मित्रांनो, टायटलमध्ये जरी तीनच मूवीजचं कलेक्शन चं मी दिलं असेल, पण नऊ मूवीजचं कलेक्शन मी देणार आहे तुम्हाला आत्ता ॲट प्रेझेंट. कोणत्या कोणत्या मूवीचं काय बजेट आहे, अंदाज आहे, तो पण सांगणार आहे. आणि कसा काही मूवीज जर एकेका दिवशी सहा चित्रपट मराठी रिलीज होतील आणि एकेका दिवशी तीन, तर दोन वीकमध्ये जर नऊ चित्रपट रिलीज होतील तर ऑब्व्हियसली एक चित्रपट जो सगळ्यात जास्त धमाका करेल, जो की तुम्हाला सांगायची गरज नाही, दशावतार. पण बाकी चित्रपटांचं कसं नुकसान होऊ शकतं याचं बेस्ट एक्झाम्पल आहे हे कलेक्शन. तर व्हिडिओ जितका तुम्हाला वाटेल ना तितका मित्रांनो शेअर करा, कारण हा जरुरी आहे शेअर करणं. हा मराठी इंडस्ट्रीसाठी जरुरी आहे. शेअर करता येईल तुमच्या मराठी काही व्हॉट्सअप ग्रुप्स वगैरे असतील, कदाचित आपला जो आवाज आहे तो त्या डायरेक्टर प्रोड्युसर्स किंवा ॲटलिस्ट मराठी सिने इंडस्ट्रीपर्यंत पोहोचेल तर जास्त बेटर आहे. कारण ऑगस्ट ते सप्टेंबरच्या दरम्यान तुम्ही एक पण चित्रपट नाही आणला मराठीत, आणि तुम्ही आत्ता पहिल्या वीकमध्ये सप्टेंबरच्या पहिल्या दुसऱ्या जो बी जो पण होता तो दुसरा वीक, त्याच्यात तुम्ही तीन आणले, आत्ता तुम्ही सहा चित्रपट आणले. मजाक चालली काय यार? बघा मित्रांनो, कलेक्शन तुम्हाला स्वतः कळेल. टँगो मल्हार नावाचा एक चित्रपट आहे जो तीन करोडमध्ये बनलेला. ऑफिशियल बजेट बोला बोलला जातो त्याचा की तीन करोड समथिंग त्याने कमव सॉरी बजेटमध्ये बनला तो. दो दोन ते अडीच करोड ॲक्च्युली बोलला जातो, नाही दोन करोड बजेट. पहिल्या दिवशी या चित्रपटाने पन्नास हजारचा बिझनेस केला, दुसऱ्या दिवशी पण पन्नास हजार. दोन दिवसात या चित्रपटाने मित्रांनो एक लाखचा बिझनेस केला आहे. ग्रॉसमध्ये जर त्याचं कलेक्शन बघितलं तर दोन लाख. हा चित्रपट कदाचित दहा लाखासाठी पण स्ट्रगल करेल. मित्रांनो, कोणताच चित्रपट दोन तीन करोडच्या खाली तर बनत नाही, तुम्हालाही माहिती आहे. याचं कमीत कमी बजेट ॲक्च्युली ऑफिशियली बोललं जातं आहे दोन करोड ते चार करोड. दोन करोड पकडा, दोन लाख दोन दिवसात, काही फरक नाही पडला. आजच्या विषयी बोलाल तर आजही मी पन्नास सत्तर हजार बोलतो. चला ग्रॉसमध्ये तीन लाख पकडूया, चार दिवस पुढचे उरले असतील ते मिळून दोन लाख करेल, दहा लाख पण नाही करणार, सांगितलं ना. So it will be a disaster at box office. Matter नाही करत, आजचं पण प्रेडिक्शन दिला मी यातलं, मॅटर नाही करत की तुमचा चित्रपट किती स्क्रीन्सवर आणि काय काय करणार आहे आता, कारण रेकॉर्डनुसार. झिंगविषयी जर बोलायला गेलं तर मित्रांनो हा चार करोडमध्ये बनला आहे आणि ऑब्व्हियसली हा नटरंग टाईपचा फील आपल्याला होईल हा चित्रपट बघितल्यावर. नटरंगची नाही कम्पेअर करू शकत, पण जबरदस्त बजेटवर बनवलेला चित्रपट आहे. याचा तर एक सॅडनेस हा होता, मी दशावतार वगैरेवर पण येईल, मा मान्य आहे मला, तुम्हाला त्याचंच कलेक्शन हवं आहे मोस्टली, बट हे गरजेचं आहे ना, हे चित्रपट इंडस्ट्रीपर्यंत पोहोचणं.
पहिल्या दिवशी एक लाख, दुसऱ्या दिवशी दोन लाख, तिसऱ्या दिवशी आजचं प्रेडिक्शन आहे माझं तीन लाख. तो तीन दिवसामध्ये हा चित्रपट तीन लाख कमवतोय. विचार करा, चार करोडचं बजेट आहे याचं, किती मोठा डिझास्टर होतोय. अरण्य याचं वर्ड ऑफ माउथ खूप चांगला आलेला असून पण भलेही हा चित्रपट तीन करोडमध्ये बनलेला असून, तो चार करोडमध्ये बनला होता झिंग, अरण्य तीन करोडमध्ये बनला आहे. पहिल्या दिवशी एक लाख, दुसऱ्या दिवशी दोन लाख, दोन दिवसात दोन लाख, ग्रॉसमध्ये तीन लाख झालेत. आज आपण एक लाख एक्स्ट्रा पकडू, ग्रॉसमध्ये चार किंवा पाच लाख होईल. हार्डली दहा लाख ते पंधरा लाख हा चित्रपट करणार आहे. Remember the budget is three crores, खतम. अरण्याचं पण तीन दिवसाचं सांगितलं. सबर बोंड करून एक फिल्म आहे, याचं कॅक्टस पियर्स याला इंग्लिशमध्ये नाव दिलं गेलं आहे त्यांनी. या चित्रपटाचं कलेक्शन बाकीच्यांच्या तुलनेत खूप चांगलं तर नाही, पण ठीक झालं आहे. याचा बजेट आहे साडेतीन करोड, तीन करोड ते साडेतीन करोड दाखवत आहे. पहिल्या दिवशी दोन लाख कमवलेत, दुसऱ्या दिवशी चार लाख कमवलेत, तिसऱ्या दिवशी आपण सहा लाख पकडूया, बारा लाख तीन दिवसात. जास्तीत जास्त पन्नास, पन्नास जास्त बोललोय, तीस लाखापर्यंत जाईल चित्रपट. It will be a flop at box office. आतली बातमी फुटली, याविषयी लोकांची चर्चा खूप आहे की हा चित्रपट खूप नीट करतोय. गैरसमज आहे लोकांना मित्रांनो, खूप चांगला नाही करत आहे. चार करोडमध्ये हा चित्रपट बनला आहे. सिद्धार्थ जाधवने तगडी या फिल्मसाठी फीस घेतली असं ऐकलं आहे. पहिल्या दिवशी दोन लाख, आतली बातमी फुटलीच म्हणलो ना, हां त्याचंच. पहिल्या दिवशी दोन लाख, दुसऱ्या दिवशी दोन लाख, आज तीन लाख पकडूया आपण, चार आणि तीन सात लाख. ग्रॉसमध्ये आपण पकडूया एक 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 लाख एक्स्ट्रा, आठ लाख. लाईफ टाईम पंधरा लाख किंवा वीस लाख. It will be a flop at box office. Kurla to Vengurla याचे जरा जास्ती हाईप आहे. पहिल्या दिवशी पाच लाख, दुसऱ्या दिवशी सहा लाख, दोन दिवसात अकरा लाख. आज तुम्ही दहा लाख पकडा, चला हाईप आहे याची चांगली, एकवीस लाख. ग्रॉसमध्ये तुम्ही पकडा एक लाख एक्स्ट्रा, एक दोन बावीस तेवीस लाख. लाईफ टाईम पस्तीस लाख ते चाळीस लाखच्या वर नाही जाणार. Remember the budget is two crores. Sorry, Kurla to Vengurla ना बजेट आहे तीन करोड, सॉरी ह्याचा बजेट तीन करोड आहे मित्रांनो. ओके, आता येतो आपल्या तीन मूवीजवर. यांचा आज आहे दहावा दिवस. बिन लग्नाची गोष्टवर जाऊ आपण आता सगळ्यात पहिले. हे पहा मित्रांनो, आज बनला होता ऑलमोस्ट, आता याचा आलेला ऑफिशियल बजेट इतके दिवस नव्हता आला, चार करोड वाटायचं मला, अडीच करोडच्या आसपासमध्ये बनला आहे. पहिल्या दिवशी आठ लाख आलेले, दुसऱ्या दिवशी अठरा लाख, तिसऱ्या दिवशी सत्तावीस लाख, चौथ्या दिवशी आठ लाख, पाचव्या दिवशी नऊ लाख, सहाव्या दिवशी आठ लाख, सातव्या दिवशी सहा लाख आणि आठव्या दिवशी पाच लाख, नवव्या दिवशी दहा लाख. मित्रांनो काल जास्त चढला आहे चित्रपट, आज पंधरा लाख पकडूया. सो एक करोड पंधरा लाख याचं नेट कलेक्शन होईल. ग्रॉसमध्ये जर बोलायला गेलं तर एक करोड बावीस लाख वगैरे होईल. लाईफ टाईम मला वाटते दीड करोड पावणे दोन करोड मे बी, पण remember the budget is two point five crore minimum. Two point five ते तीन करोड बोललं जातं इनफॅक्ट. सो घ्या, पण हाही वर्डिकनुसार तर फ्लॉप येईल, कारण तो ग्रॉसमध्ये पण अडीच करोडनी करत आहे ना, प्रॉब्लेम तो आहे. आरपारचं पण तसंच होतं आहे. ऑलमोस्ट याचा बजेट आज कन्फर्म झालेला आहे. हा पण अडीच करोडमध्ये बनलेला असं म्हटलं जातं. पहिल्या दिवशी बारा लाख, दुसऱ्या दिवशी एकोणीस लाख, तिसऱ्या दिवशी एकोणतीस लाख, चौथा सात लाख, पाचवा दहा लाख, सहाव्या दिवशी सात लाख, सातव्या दिवशी सहा लाख, आठव्या दिवशी चार लाख, नवव्या दिवशी दहा लाख. आज आपण पुन्हा याचंही पंधरा लाख पकडूया. एक करोड वीस लाखमध्ये जाईल हा नेटमध्ये. आपण ग्रॉसमध्ये काढायचं आहे तर एक करोड पस्तीस लाख पकडा. अडीच करोड ते तीन करोड बजेट आहे. लाईफ टाईम दोन करोड पण होणं मुश्किल आहे. ते पण ग्रॉसमध्ये बोलतोय, नेटमध्ये नाही, पण ग्रॉसमध्ये पण मुश्किल आहे. म्हणजे हे सगळे आठच्या आठ चित्रपट तुम्ही याला फ्लॉपच म्हणू शकता. एकच चित्रपट आहे बॉस जो ऑलरेडी हिटचं वर्डिक मिळालं आहे, त्याला चार करोड ते सहा करोड बजेट म्हणलं जातं आहे दशावतार. इनफॅक्ट काही ठिकाणी त्याचं बजेट दहा करोड बोलला जात होता. आता तुम्ही दहा करोड म्हणा नाही तर काही म्हणा, त्याचं ऑलरेडी दहा करोड प्लसचं पोस्टर येऊन पण दोन दिवस झाले. आज बारा तेरा करोडचं पोस्टर येऊन जाईल त्याचं. It already hit झाला आहे तो. आणि ॲक्च्युली मी तुम्हाला सांगतोय तसंच जो बजेट आहे तो बॉक्स ऑफिसवर पाच करोड ते सहा करोड दाखवतोय, जास्त नाही दाखवतोय. तुम्ही जे दहा करोड वगैरे बोलता ते चुकीचं आहे काहीतरी. या चित्रपटावर खूप जास्तही खर्च नाही केला गेला आहे. चित्रपट रीच वाटतो, that doesn't मीन की त्याच्यावर खूप जास्त खर्च केला गेला आहे. तुम्ही बाकी पण बघत जा कितीक लागतं शूटिंगला जंगलात, कुठे मोठमोठाले सेट थोडी लावले होते त्यांनी, लोकांची फीस किती आहे, काही आपलं लॉजिक घ्या. काही ठिकाणी तर चार करोड बजेट दिलं आहे. ॲट मॅक्स टू मॅक्स याचा बजेट सहा ते आठ करोड बोलला जातो आहे. चित्रपट ऑलरेडी बारा करोडवर गेला आहे आणि त्याला बॉक्स ऑफिसने हिटचा वर्डिक दिला आहे. आता बघायचे सुपरहिट किंवा ब्लॉकबस्टर. सुपरहिट तर कन्फर्म होणार आहे, आज तर सुपरहिट कॅटेगरीत जाईल वर्डिक. ब्लॉकबस्टर होतो का नाही याविषयी कुतूहल आहे मला, तर होऊ शकतो, का नाही होणार. पहिल्या दिवशी सहा लाख होतं, दुसऱ्या दिवशी एक पॉईंट चार करोड होतं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दोन पॉईंट चार करोड कलेक्शन आलं, चौथ्या दिवशी वन पॉईंट वन करोड, पाचव्या दिवशी सव्वा करोड, सहाव्या दिवशी वन पॉईंट थ्री करोड, सातव्या दिवशी one point one five crore, आठव्या दिवशी वन करोड आणि काल तर पावणे तीन करोडचं मित्रांनो कलेक्शन गेलेलं आहे. इनफॅक्ट आज तर माझं क्लिअरली म्हणणं आहे की साडेतीन करोड जाईल आज. नेटमध्ये हा चित्रपट सोळा करोड चालला आहे नेटमध्ये. अरे मी आजचं विसरलोच होतो, आज स्वतःच हा ब्लॉकबस्टरचा वर्डिक घेतोय. नेटमध्ये सोळा करोड चालला आहे मित्रांनो. आणि ग्रॉसमध्ये जर तुम्हाला काढलं ना, यात तुम्ही दोन करोड ॲड करा, अठरा करोड. आता पोस्टर बघू कोणतं येतं आहे, सोळा करोड ते अठरा करोड, इनफॅक्ट वीस करोडपर्यंतचं पोस्टर यायला पाहिजे. आजचं माझं प्रेडिक्शन आहे ऑलमोस्ट साडेतीन करोड. विचार करा, तीन साडेतीन करोड आज. It's a blockbuster मित्रांनो. ब वाढवून वगैरे काय मिळणार मला, it's a blockbuster. मला हे बघायचं आहे की दशावतार काय ऑलरेडी ब्लॉकबस्टर झा झालाच आहे. तीस करोड तर माझं म्हणणं आहे की होण्याचे पूर्ण चान्सेस आहे नेटमध्ये. पन्नास करोड होतोय का बघायचं आहे भाई, चान्स तर आहे, कारण एक पर्सेंट पण याची रे, अरे भाई हा एक करोडच्या खालीच येत नाही आहे चित्रपट.
आणि मला नाही वाटत की पुढच्याही वीकमध्ये कोणत्या, हे बघा, हा हा बघा मित्रांनो, हा चित्रपट कोणाचा अवकात नाही रे की याला, म्हणजे सॉरी या टाईपचे वर्ड्स यूज करतोय, कोणीच याला एक महिना नाही काढत आहे थिएटर्समधून. माझ्याकडून लिहून घ्या. हे जे काही मूवीज आले होते ना मध्ये, जे एक एक दोन दोन महिने चालले होते, बाई पण देगा देवा काहीतरी होता एक, काय ते झिम्मा होती टाईपचे, एक एक महिना राहिले होते. दशावतारची हाईप बघा आता यू ए ईमध्ये आणि I think अजून बहरानमध्ये आणि अजून दोन तीन ठिकाणी रिलीज झाले. यू एस एमध्ये पण कदाचित रिलीज झाला ना वाटतं, काल का परवा तर पोस्टर आलेलं काहीतरी. मित्रांनो आता सुरुवात आहे आत्ताशी, हा खूप जबरदस्त धमाका करणार आहे. आणि याचा कालच एक पोस्टर टाकलं ना मेकर्सने, विसरलोच मी आता सांगायला तुम्हाला. स उद्यापासून वाढ वाढत आहेत खेळवाला पोस्टर आठवत असेल तुम्हाला जर तुम्ही इन्स्टा फॉलो करता तर. तर उद्यापासून शोज म्हणजे आजपासून आजपासून खेळ म्हणजे शोज वाढत आहेत याचे. बाईट्स ऑफ ब्लॉकबस्टर. बाकी सगळ्यांची हालत तुम्ही बघून घ्या. म्हणून म्हणतोय व्हिडिओ शेअर करा, मेहनत लागते यार, सगळ्यांचे कलेक्शन देतो यार मी, आजचं प्रेडिक्शन पण केलं आहे, प्लीज शेअर करा.